हो ना, मेट्रोचा एरिया. अच्छा, किंवा क्वालिटी टाइम.
करून.
तर मंडळी नमस्कार, आत्ता आलोय आपण वाय सी एम ला. हे बघा टोनी दादा. हाय. तर बघा आता सध्या आता त्यांचा फोन येतोय, त्यानंतर मग आम्हाला आतमध्ये जायचंय. सो आता तोपर्यंत आम्ही आहे अर्धा तास आता इथं बसायचं आम्हाला. बघू काय होतंय काय नाही. त्यांच्या काहीतरी कसल्या प्रोसेस.
पेपर
हा, आणि पुढचा एरिया बघा ना भाई, फुल खाऊ गल्ली आहे. एवढं असं एक थंडी पडली ना, एवढ्या भारी वाईब्स येतात ना म्हणलं इथं भाई. एरिया पण आहे ना, एवढं एरिया लय क्लास आहे भाई, म्हणजे माय हाय माहिती आहे मला, एरिया लय भारी. आता तुम्ही इथपर्यंत येताना सगळे व्हिज्युअल बघितले असतील कसं काय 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 ते. सो आता एवढंच, बाय बाय. आता मी आलोय pimpri सध्या, पाहू आता काय होतंय. आता ती चालली पुढं, तिला माहित नाही मी आहे का नाही, बघू आता काय होतंय.
हा, ते पण नाही ना भेटलं. वाटतं बोर्ड लावतोच झाडाच्या इथलं. माझं काढतो का?
तर मंडळी, आम्ही आलोय एम के चायनीजमध्ये आणि ह्याचं फेवरेट चायनीज सेंटर आहे वाटतं. चार पाच वर्ष झालं ते इथंच येतं. तर रिव्ह्यू देईल
काय रिव्ह्यू सांग.
तुमच्या ह्याने काय पण.
चांगले खूप, चटणी आवडते मला.
अजून?
अजून प्रत्येक जागी मी चायनीज खातो नाही, मी आवडते म्हणून खातो.
हा, तर छान आहे. हे नक्की कुठे आहे माहिती आहे का? अं, आपलं रांका हाऊस आहे ना,
ब्रिज आहे आपलं, नोबलचं ब्रिज आहे.
नोबलचा ब्रिज, तिथे आहे ना दोन व्हॅन लागलेल्या असतात.
वैभव थिएटरच्या पुढं, वैभव वैभव थिएटरच्या पुढं.
अंडर तिथं दोन व्हॅन लागलेल्या असतात. व्हॅन नसेल तर ओला असते, ओला नसेल तर डिओ असते. ते सगळं याच आहे. तर तुम्ही कधी आला तर नक्की भेट द्या, मस्तपैकी छान आहे, चायनीज वगैरे खावा. आणि आमच्या गाडीबरोबर फोटो जरी काढला तरी काही हरकत नाही, तुम्ही काढू शकता. Thank you. आता आम्ही खातो, let's enjoy. पोट एकदम गच्च भरलंय आणि तुम्हाला सांगतो मी घरी जाऊन झोप वाटतंय, बाकी काहीच नाही, हेच सांगायचं होतं. तर आता बघू किती वेळ लागतोय, ट्रॅफिक वगैरे तर असणार आहे. आता आम्ही चाललो आता डायरेक्ट घरी, देवाची उरुळी.
पण हे लोक करणार ना, साईडला आधी डांबरचा रोड टाकणार आणि मध्ये खोदून ना कॉन्क्रीट.
हा, आजचा दिवस एवढा चांगला होता, वाईट नको म्हणायला, पण बरं होता दिवस. वाईट म्हणजे थोडासा जरा प्रॉब्लेम झाला होता एक छोटासा, तो नाही सांगत तुम्हाला, पण चांगला असा म्हणजे मी गेलो होतो मस्तपैकी टोनी दादाची गाडी वगैरे बघितली, कसं काय काय असतं ते प्रोसेस वगैरे तुम्ही पाहिलंच असेल सगळं, ते पाहिलं. म्हणजे मला काही कल्पना नव्हती की अंडरटेकरचं काम कसं असतं काय असतं. ते पाहिल्यानंतर आम्ही गेलो डायरेक्ट वाय सी एमला, तिथे सेजलच्या इथे गेलो. अं, तिला सरप्राईज करा म्हणजे लाईक तिला माहीतच नाही मी येणार आहे, काय म्हणतात त्याला, येणार आहे म्हणून डायरेक्ट ती शॉक झाली. व्हिडिओ कॉल तिला कळलंच नाही म्हणजे काय झालं ते काय नाही ते. मग सेजलच्या इथे गेलो आणि त्याच्यानंतर मग नंदिनी पण भेटली. आणि त्यानंतर काय बरं मग मला एक महत्त्वाचा फोन आला बरं का, हा, त्याच्यामुळे त्यामुळं अजून चांगला दिवस गेलाय. मला रिग्रेट नाही होणार मला सबस्क्राईब करून.